महाराष्ट्र सरकारने आठ जानेवारी दोन हजार सतरा रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केली. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, नवबौद्ध व मागासवर्गीय विद्यार्थ्यांना भोजन, निवास आणि शैक्षणिक सुविधा यासाठी आर्थिक मदत थेट त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात दिली जाते. मात्र सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार या योजनेत एक नवीन अट घालण्यात आली की विद्यार्थी ज्या महाविद्यालयात शिक्षण घेतो तो त्या तालुक्यातील रहिवासी नसावा. ही अट पूर्णतः अयोग्य, अन्यायकारक आणि विद्यार्थ्यांवर द्वेषभावनेने लादलेली होती. ग्रामीण व गरीब विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्यास धोका निर्माण करणार होती. तालुक्याची व्याप्ती मोठी असून अनेक वेळा विद्यार्थी घरून तीस चाळीस किलोमीटर अंतरावरील तालुक्याच्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतात. त्यामुळे तालुका आधारित ही अट मूळ उद्देशाशी विसंगत होती. अकोला येथील कायद्याचे विद्यार्थी तसेच निस्वार्थ समाजसेवक नितीन जामनिक यांनी ही बाब शासनाच्या लक्षात आणून दिली. त्यामुळे ही जाचक अट त्वरित रद्द करून सुधारित शासन निर्णय लवकर प्रसिद्ध करावा, अशी मागणी नितीन साहेबराव जामनिक यांनी निवेदनाद्वारे केली होती. त्यानंतर समाज कल्याण आयुक्त पुणे ते मंत्रालयात सचिव तसेच मंत्री महोदय सर्व स्तरावर त्यांनी पाठपुरावा करून शेवटी दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने ती जाचक अट रद्द करत फक्त विद्यार्थी हा त्या शहरातील रहिवासी नसावा ही अट ठेवण्यात आली होती. या योजनेचा लाभ आता संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. याचे श्रेय कुरणखेड अकोला येथील नितीन जामनिक यांना दिल्या जात आहे. यांचे सर्व स्तरावरून कौतुक केले जात आहे.
पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण आज महाराष्ट्र शासनाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेतील जी जाचक अट होती की विद्यार्थी हा तालुक्यातील रहिवासी नसावा, ती अट रद्द करण्याचा शासन निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता लाखो विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यासाठी मला सुरुवातीपासूनच आदरणीय मंत्री महोदय संजयजी शिरसाट साहेब, तसेच प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब, जॉईंट सेक्रेटरी सोमनाथ बागुल साहेब, तसेच पुण्याचे आयुक्त ओमप्रकाश बाकुरिया साहेब यांनी सहकार्य केलं. आता या योजनेचा लाभ संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी घ्यावा असे मी आवाहन करतो आणि माझ्या या यशाचे श्रेय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देतो. तसेच मी हे यश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समर्पित करतो. धन्यवाद.